Shindkheda तालुक्यातील चिमठाणे येथील बुराई नदीवरील बांधण्यात आलेल्या पुलाची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत, त्यामुळे सदर पुलावरून जात असताना दुचाकी खड्ड्यात आदळल्यानं मागे बसलेली महिला रस्त्यावर पडल्यानं महिलेला दुखापत झाली आहे. यावेळी डोक्याला मार लागला असता तर ती महिला बचावली नसती, असं त्या ठिकाणी मदतीस आलेल्या नागरिकांचं म्हणणं आहे. या पुलावरील खड्ड्यांमुळे ये जा करणारे वाहनधारक त्रस्त झालेत. या रस्त्यावर अनेकांनी प्राण गमावले असल्याचं नागरिकातून चर्चा आहे. संबंधित बांधकाम विभागातर्फे पावसाळ्याआधी पुलावरील खड्ड्याची पाहणी किंवा दुरुस्ती करणं अपेक्षित होतं, परंतु पावसाळा चालू होऊन दोन महिने संपत आले तरी सदर पुलाची दुरुस्ती केली नसल्यानं पुलावरील खड्डे हे मोठ्या अपघाताला कारणीभूत असल्याचं वाहनधारकांचं म्हणणं आहे. पुलावर मोठे खड्डे असल्यानं दुचाकी धारकांना मोठी कसरत करावी लागते, तर अवजड वाहन चालक ते खड्डे टाळण्यासाठी आपले वाहन विरुद्ध साईडला टाकत असल्यानं समोरून येणाऱ्या दुचाकी स्वारांची चांगलीच तारांबळ उडतीये. पुलाच्या दोन्ही बाजूला बनवलेले कठडे तुटलेल्या अवस्थेत असल्यानं अशावेळी दुचाकी स्वार पुलाखाली पडण्याची दाट शक्यता आहे. रस्त्याच्या बाजूची साईडपट्टी खोल असल्यानं त्यात पाणी साचलंय, त्यामुळे पायी चालणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यावरून दलवाडे आणि निशाणे येथील नागरिक आपल्या कामाकरिता चिमठाणे येथे येत असतात. तसेच शाळकरी मुले ही या पुलाचा वापर करत असतात, परंतु पुलावरील वाहतुकीमुळे त्यांना आपला जीव धोक्यात घालून पूल पार करावा लागत आहे. बांधकाम विभागाने याकडे त्वरित लक्ष घालून नागरिकांची सोय करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मागणी लवकर पूर्ण न झाल्यास वाहनधारकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
लागलंय ना, पायाला पण लागलंय.
हे खांद्याला इथं लागलेलं आहे, इथं बसला, इथं बसला ना तो इथं
हायकोर्ट काय ना आपली.
तुम्ही दवाखाना मला या दे, मी पण काही पण गिरास ये.
मग मी तेच
रस्त्याला भरपूर काटे, पायी चालता येत नाही माणसाला, बैलगाड्यावाल्यांना रोजच्या ट्रकवाल्यांबरोबर भांडणी होत आहे.
हा. हा. असं.
साठी ते गाडी उतरली.
तुम्ही बोला दादा.
हो.
बोला.
खड्ड्यामध्ये ते गाडी उतरली, लगेच मागे पडून गेली बाईक.
असं आहे का?
हा.
या ठिकाणी म्हणजे कधीपासून खड्डा आहे?
हे बघा, आमचा जो रस्ता आहे हा न- बुराई नदीवर जो पूल आहे चिमठाण्याला मेन हायवेवर, तर आमचा रोजचा चिमठाणे, आम्ही माझा बाजूचं गाव निशाणे आहे, दळणवळणाचं आमचं साधन चिमठाणे आहे. आम्हाला एक दिवसात दोन वेळा किंवा तीन वेळासुद्धा आम्ही चिमठाणे प्रवास करतो. पावसाच्या वातावरणामध्ये इथं पाऊसमध्ये जर पाणी साचलं तर तो खड्डा दिसत नाही, अपघात होण्याचे भरपूर चान्सेस आहेत आणि याच्यामुळे दोन तीन वेळा इथे बरेच अपघात झाले, दोन तीन जण मरून पण गेले आहेत. याने याच्यावर शासनाने लक्ष द्यावे एवढीच विनंती करतो. रात्री बेरात्री जीव मुठीत धरून प्रवास करतो आणि अनेकदा ॲक्सिडेंट होऊन जातात. असे बरेच पाणी तुंबलं म्हणजे तिथं काही दिसत नसल्यामुळे बरेच ॲक्सिडेंट होत असतात. या याच्यावर शासनाने लक्ष द्यावे.
फक्त आठ दिवसांनी, दोन दिवसांनी डागडुजीपणा करते. पावसामुळे परत दोन दिवसात परत तसेच खड्डे होत असतात. वारंवार पेपरांमध्ये जाहिराती देऊनही, तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम याकडे लक्ष देत नाही आहे. तरी कृपया येत्या दहा दिवसात, पंधरा दिवसात या रस्त्याचं पुनर्वसन करून पूर्ण रस्ता एक अ, आमच्या गावाला किंवा एक अ, तालुक्यापर्यंत पोचायला सार्वजनिक बांधकाम देईल अशा अपेक्षा.
प्रतिनिधी विजय मराठे, चिमठाणे.